तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी येथील समृद्धी महिला मंडळाच्या वतीने संत विनोबा भावे विद्यालयात सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त बालिका दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून विद्यालयातील 50 विद्यार्थिनींना सावित्री, राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावरील पुस्तके, गुलाब पुष्प देऊन बालिकांचा सन्मान करण्यात आला व खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य महादेव सालगे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तंटामुक्त समितीचे अध्यक्ष वसंत कबाडे, मुख्याध्यापक सुभाष माशाळे, उद्योजक सचिन तोगी, समृद्धी महिला मंडळाच्या अध्यक्षा निर्मलाताई खजुरे, VI Kalshetti, MC Kore, AS Chaudhari यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संत विनोबा भावे विद्यालयाच्या वतीने निर्मलाताई खजुरे, सुवर्णा पाटील, फौजिया टिनवाले या सावित्रीच्या लेकींचा सन्मान करण्यात आला. यावेळी महादेव सालगे, वसंत कबाडे, मुख्याध्यापक सुभाष माशाळे, समीक्षा सांगवे, सीमंतिनी बोंगरगे, नंदिनी बिराजदार, अमर कापसे, बुरारा टिनवाले, आर्या पाटील, दीक्षा शीलवंत, समृद्धी काटे, भाग्यश्री कबाडे, वैष्णवी बोंगरगे, अस्मिता मुळे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सावित्रीच्या जीवनावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बालकल्याण समितीचे सदस्य तथा पत्रकार दयानंद काळुंके यांनी केले. सूत्रसंचालन फौजिया टिनवाले यांनी केले, तर आभार DK Raut यांनी मानले. यासाठी समृद्धी महिला मंडळाच्या अध्यक्षा निर्मलाताई खजुरे, मीराताई अहंकारी, सुवर्णा पाटील, कमलबाई चव्हाण, मेहराज टिनवाले, जयश्री इटलकर, राधाकृष्ण आतकरे, बेबीनंदा ढेंबरे यांच्यासह समृद्धी महिला मंडळ, जनाबाई भजनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला होता.